एक संक्रमण म्हटलं तर वावक ठरणार नाही मुक्त देवस्थान खरंतर अनेक स्थितंतरासाठी आजपर्यंत आपण जाणलं आहे आजपर्यंत अनेक ठिकाणी पाहिलंय की या गाव बैठकीत गावची बैठक दर पाडव्याला तर यात्रेच्या आमच्या दिवशी आपली यात्रा संपल्यानंतर होत असते आणि त्यातून अनेक निर्णय खरंतर गावाच्या हिताची इथं आजपर्यंत झालेली आहे आज, आज सगळ्यांना मी सगळ्यांचं स्वागत करतो खरंतर सरपंच म्हणून ते आपण सगळ्यांनी संख्येने इथं उपस्थित हो। राहणार आणि त्याचबरोबर खरं तर आज अमोल कोल्हे यांना आज जो उमेदवारी जे आपल्या नारायणगावचे सुपुत्र भूमिपुत्र आहेत त्यांना जाहीर झाल्यापासूनच खरं तर ही बैठक लावायची चालू होतं सुजित भाऊ खैरे त्याचबरोबर साहेब भाऊजी असतील लंबेसाहेब असतील या सगळ्यांनीच पुढाकार घेऊन ती गाव बैठक लावली परंतु मला एक सुस्वास वाटते जरी आता वेळ निघून गेली असते तरीपन तरी पण ही गाव बैठक जर आपण उमेदवार आधी झाली असती तर त्याला वेगळा अजून एक आयाम आला असतो परंतु नाही जरी बैठक आज आज असली तरी सुद्धा अमोल कोल्हे यांना मी खरंतर हार्दिक शुभेच्छा देतो उमेदवारी निमित्त त्याचबरोबर आज गाव गावासमोर खर तर अनेक प्रश्न आहेत अनेक विषय आहेत परंतु सगळ्यात मोठ आजचा जो विषय असेल आपल्या देवस्थानचे रुपये साधारण एका व्यक्तीकडे अडकलेले गेले आहे आणि त्यासाठी सुद्धा आपण गाव बैठका जवळजवळ तीन ते चार वेळा घेतल्या होत्या परंतु गाव बैठकीला आजचा जेवढा प्रतिसाद प्रतिसाद मिळाला तेवढा नाही परंतु अजूनही हरकत नाही आपली शेवटची गाव बैठक निश्चित स्वरूपात होणार आहे यात्रेनंतरची त्याही वेळेस आपण सर्वांनी इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहून तर आपण हे पैसे आपल्यासाठी पाहिजे आपल्यासाठी काही घ्यायची गरज नाही आज आपण बघतोय एवढं मोठं काम आपल्या समोर उभं राहते तेही नारायणगावच खर तर आपल्या नारायणगावच्या भर घालणार भर घालणारच काम मुक्ता देवस्थान ट्रस्टच्या वतीने उभं राहते आणि त्यासाठी सुद्धा आपण भरभरून आणि अशाच मोठ्या संख्येने सुद्धा आपण सरळ जातानी मदत कराल ही इच्छा व्यक्त करतो आणि त्याचबरोबर अमोल कोल्हे यांना मी उमेदवारी निमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र